नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. आज आपण भेट देणार आहोत नाशिक जवळील एक सुंदर फॅमिली डेस्टिनेशनला, पेरूची वाडी चुलीवरची मिसळ. जर तुम्ही नाशिक शहरातून येत असाल तर त्र्यंबक रोडने प्रवास करा. रस्त्यात पेरूची वाडी किंवा चुलीवरची मिसळ असे बोर्ड्स दिसतील. गुगल मॅपवर पेरूची वाडी नाशिक असं सर्च केलं की लोकेशन मिळतं. नाशिक पासून साधारण वीस ते पंचवीस मिनिटाचा प्रवास आहे आणि रस्ता गाडी व बाईक दोन्हीसाठी सोयीचा आहे. हे ठिकाण खास आहे इथल्या चुलीवर बनवलेल्या मिसळमुळे. गरमागरम रस्सा, मस्त फरसाण आणि ताज्या पावासोबतची देशी चव खरंच खूप टेस्टी आहे. पेरूची वाडी फक्त जेवणापुरती मर्यादित नाही. इथे लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठीही वेगवेगळे खेळ उपलब्ध आहे. मुलांसाठी झोके, स्लाइड्स आणि मोकळी जागा खेळण्यासाठी. मोठ्यांसाठीही आउटडोअर गेम्स आणि फॅमिली सोबत वेळ घालवण्यासाठी शांत वातावरण आहे. या ठिकाणाचं अजून एक खास आकर्षण म्हणजे बर्ड्स आणि ॲनिमल पार्क. इथे तुम्हाला पाहायला मिळतात पोपटांच्या विविध प्रजाती, ज्यांना तुम्ही स्वतःच्या हाताने भरवू शकता. वेगवेगळ्या रंगाचे कबूतर आणि सुंदर लव्ह बर्ड्स, तसंच गाय, शेळी, कोंबडी आणि मुलांचे आवडते ससे. इथे शहामृग सुद्धा पाहायला मिळतो, जो आकाराने खूप मोठा पक्षी आहे. आणि सगळ्यात खास म्हणजे इग्वाना. इग्वाना इथे हातात धरता येतो, ज्यामुळे मुलांना प्राण्यांबद्दल जवळून माहिती मिळते.
सर्व प्राणी आणि पक्षी सुरक्षित पद्धतीने ठेवलेले आहेत आणि हा भाग खास करून मुलांसाठी माहितीपूर्ण आहे. जर तुम्ही नाशिक जवळ वन डे फॅमिली आउटिंग शोधत असाल तर पेरूची वाडी एक उत्तम पर्याय आहे. चवदार जेवण, मजेदार खेळ आणि निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्याचा अनुभव. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या प्रवासात. धन्यवाद.